नमस्कार मंडळी, तर आज आपण बघतोय कोयना नदी. तर कोयना नदी ही महाराष्ट्रातील एक प्रमुख नदी आहे. ही महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळखली जाते. ही कृष्णेची उपनदी आहे आणि कराड शहराजवळ या दोन्ही नदींचा संगम आहे. कोयना नदी व सोळशी नदीचा तापोळा इथे संगम होऊन ती पुढे कोयना धरणात सामावते. शिवसागर जलाशय या नावानेही ती ओळखली जाते. पाटण इथे तिला केरा नदी मिळते. या नदीची लांबी एकशे तीस कि किलोमीटर इतकी आहे. कोयना नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या ठिकाणी होतो. या नदीचा उगम महाबळेश्वरच्या डोंगर रांगांमध्ये सुमारे चार हजार फूट उंचीवर झाला आहे. कोयना नदी प्रकाश झोतामध्ये आली ती कोयना धरणाच्या बांधकामानंतर. ही नदी महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हणून ओळखली जाते. ही नदी कृष्णा नदीची प्रमुख उपनदी आहे आणि कोयना.